महिन्याच्या अखेरीस देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी देशवासियांशी संवाद साधण्यासाठी मन की बातच्या माध्यमातून सर्वांना एका छताखाली घेऊन येतात. जुलै महिन्याच्या अखेरीस आदरणीय मोदीजींनी देशभावना जपत विष्णुदास भावे नाट्यगृह, वाशी येथे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या मन की बात या कार्यक्रमाचा एकशे चोवीसवा भाग यशस्वीरित्या पार पडला. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह एकाच छताखाली सर्व महिलांनी मन की बात कार्यक्रम पाहिला आणि पंतप्रधान मोदीजींचे विचार अनुभवले. आमदार मंदाताई म्हात्रे यांनी सांगितले, आपल्या माननीय पंतप्रधानांचे प्रेरणादायी शब्द आपल्याला अधिक मजबूत, स्वावलंबी आणि संयुक्त भारताकडे प्रेरणा आणि मार्गदर्शन करत राहतील. सदर प्रसंगी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री राजेश पाटील, माननीय नगरसेवक काशीनाथ पाटील, माननीय नगरसेवक दीपक पवार, माननीय नगरसेवक राजू शिंदे, युवक अध्यक्ष दत्ता घंगाळे, उद्योजक व समाजसेवक पांडुरंग आंबले, सुहासिनी नायडू तसेच वाशी मंडळातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी होते.
आज जवळजवळ हजारो महिला मन की बात त्यांनी एका ठिकाणी बघावा. आम्हाला भारतीय जनता पार्टीने पार्टीने आम्हाला प्रत्येक बूथ वाईज कार्यक्रम दिला. आमच्या बूथवर सुद्धा मन की बात हा कार्यक्रम होत असताना आमचे डॉक्टर राजेश पटेल जिल्ह्याचा पण कार्यक्रम घेऊन मग इकडे आले. पण ज्या महिलांना कधीच मन की बात हा कार्यक्रम बघायला मिळत नाही त्यांना एकत्रित आणून आज विष्णुदास भावेमध्ये हजारो महिलांनी आणि काही आमच्या मंडळाच्या अध्यक्षांनी हा मन का बातचा कार्यक्रम इथे आम्ही घेतलेला आहे आणि खूप लोकांनी प्रतिसाद दिला. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या राज्यामध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी, सगळी यंत्रणा सक्षम करण्यासाठी आज ज्या मन की बातमध्ये वेगवेगळ्या वर्गाला घेऊन त्यांनी तो कार्यक्रम दाखवला. त्याच्यात खेळाडू असतील, महिला असतील, युवा असतील, उद्योग असेल, अशा अनेक क्षेत्रातल्या माहिती आज आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी सांगितलं आणि ते मार्गदर्शन आमच्या महिलांना मिळालं की रोजगार कसा निर्माण केला जातो, त्या रोजगाराच्या माध्यमातून अनेक ग्रामीण भागातल्या महिलांना कसं काम दिलं जातं हे आजच्या मन की बात मध्ये झालं.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.